हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शाही तिळगुळवडी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे छान भाजून त्याचे कवर काढून घेतलेले आहेत किंवा त्याची साल काढून घेतलेली आहे. एक वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. इथे मी एक वाटी गच्च भरून गूळ घेतलेला आहे आणि सा इथे साधारण दहा ते पंधरा काजूच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपण जेव्हा वडी करू तेव्हा त्याच्यावर चिकटवायला पुरतील अशा मी काजूच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि साधारण एक काजू घेत पिस्ता घेतलेला आहे. इथं मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये घेतलेले एक वाटी तीळ भाजण्यासाठी टाकले आहेत. हे तीळ आपण छान प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना ते एकसारखे हलवायचे, नाहीतर लगेच करपतात. तीळ अगदी जास्त डार्क भाजायचे नाहीत, अगदी ते थोडेसे तडतड उडायला लागले की गॅस बंद करायचा किंवा बारीक करून घ्यायचा. तीळ हे लगेच भाजतात. एकसारखे हलवून भाजले तीळ की अगदी एका जागेवर करपत नाही, ते एकसारखे भाजले जातात. त्यामुळे आपण हे एकसारखे भाजून घेणार आहोत.
तुम्ही इथे.
पाहू शकता आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता हे मी काढून घेते आणि याच कढईमेत कढईत मी एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप छान वितळले की आपण त्याच्यामध्ये घेतलेले काजू आपण छान फ्राय करून घेणार आहोत. अगदी लालसर परतायचे नाहीत, अगदी थोडेसे क्रिस्पी होतील अशी बनवायचे, कारण आपण जी वडी बनवणार आहोत ती अगदी मऊ लागते आणि त्याच्यावर हे तळलेले काजू अगदी कुरकुरीत छान लागतात. त्यामुळे आपण हे अगदी थोडेसे हलके ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घेणार आहोत. आणि त्याच उरलेल्या तुपामध्ये आपण जो एक वाटी गूळ घेतला होता तो टाकणार आहोत. गूळ अगदी थोडासा वितळून घ्यायचा, म्हणजे आपण याचा पाक करणार नाही. गूळ अगदी थोडा वितळेपर्यंत आपण हलवणार आहोत किंवा परतणार आहोत. ज्या गुळाच्या गुठळ्या आहेत किंवा ते त्याचे मोठे मोठे कण आहेत ते पूर्णपणे विरघळले पाहिजेत. अगदी लो गॅसची फ्लेम ठेवायची आणि एकसारखा गूळ हा परतून घेणार आहोत, जेणेकरून पूर्ण गूळ वितळला पाहिजे. तुम्ही इथे पाहू शकता गूळ छान वितळायला लागलेला आहे. ही वडी खायला खूप सुंदर लागते. ह्या संक्रांतीला तुम्ही नक्की अशा प्रकारची वडी तयार करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल आणि खाणाऱ्यालाही बाकीच्यांना खूप आवडेल. इथे तुम्ही पाहू शकता अगदी पूर्ण गूळ वितळलेला आहे, कुठेही गुळाचा तुकडा नाही आहे किंवा कण नाही आहेत. त्यामुळे इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि एकसारखे हलवून घेत आहे. आता याच्यामध्ये आपण पांढरे तीळ आणि शेंगदाणे जे बारीक मिक्सरला केले होते ते मी याच्यामध्ये घालत आहे. हे मिक्सरला मी साधारण एक दोन तीन वेळा फिरवून घेतलं होतं. याचा अगदी बारीक कूट करायचा नाही, थोडेसे हे अगदी मोठं बारीक करून घेतलेलं आहे. हे एकसारखं गुळाच्या पाकामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा. तुम्ही इथे पाहू शकता कसं गुळाच्या पाकामध्ये पूर्ण मिक्स झालेलं आहे. हे आपण छान मिक्स करून घेणार आहे आणि इथे मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हे केलेलं आपण पाकाचं मिश्रण एकत्र करून टाकणार आहोत आणि त्याचे वड्या किंवा त्याचे काप करून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, जोपर्यंत ते मिश्रण गरम आहे तोपर्यंतच ते पटकन टाकून प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ते लगेच सेट होतं. इथं मी सर्व काढून घेतलेलं आहे. एका वाटी घेऊन वाटीच्या खालच्या साईडला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून ते वाटीला चिकटणार नाही. आणि अशा पद्धतीने मी वडी त्याची बनवून घेत आहे. हे मिश्रण अगदी हलक्या हाताने आपण एकसारखं करून पसरवून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने आपण एकसारखं मिश्रण हलक्या हाताने पटकन पसरवून घ्यायचं. इथे मी अशा पद्धतीने छान वडी पसरवून घेतलेली आहे आणि त्याच्यावर मी इथे पिस्ता किसून घातलेला आहे. एक पिस्ता इथं मी किसून घातलेला आहे. त्याच्यावर नंतर आपण लगेच सुरीच्या साहाय्याने काप करून घ्यायचे किंवा तुम्ही अगदी उलथण्याच्या साहाय्याने जरी काप करून घेतले तरीही चालतील. आपण इथं एकसारखे उभे काप करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, इथे मी उलथण्याच्या साहाय्याने अगदी एकसारखे उभे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तुम्हाला जसे मोठे बारीक हवे असतील तसे करू शकता. इथे पाहू शकता तुम्ही, वडी खूप छान सुटायला लागलेली आहे. त्यामुळे मिश्रण अगदी थंड झाल्यावर काजू अजिबात चिकटत नाही. त्यामुळे जोपर्यंत मिश्रण गरम आहे तोपर्यंत मी हे काजू चिकटवून घेत आहे. अगदी वडी आपली मऊ लुसलुशीत लाग होते आणि त्याच्यावर हे क्रिस्पी काजू खूप छान लागतात. तुम्ही अशा पद्धतीची तिळगुळ वडी नक्की बनवून पहा. पण ही वडी बनवताना एक टीप लक्षात ठेवायची आहे. जेव्हा आपण त्याचा पाक बनवू किंवा आपण जेव्हा गूळ वितळवायला टाकू तो अगदी नुसता वितळायला पाहिजे, त्याचा आपण अजिबात पाक करणार नाही. जेव्हा पूर्ण गूळ वितळेल तेव्हा गॅसची फ्लेम अगदी बंद करून टाकायची आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकून लगेच मिक्स करून थापून घ्यायचं. त्यामुळे ही वडी खूप छान बनते आणि खूप दिवस टिकतेही. तुम्ही ते पाहू शकता, मी घेतलेले काजू पूर्ण सगळे वडीला चिकटवून घेतलेले आहेत. हे लगेच चिकटतात. मिश्रण जर आपलं अगदी पूर्ण थंड झालं तर ते लगेच चिकटत नाहीत, असे निघतात. त्यामुळे मी जोपर्यंत ते गरम आहे तोपर्यंतच त्याला मी चिकटवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, वडी आपली छान सेट व्हायला लागलेली आहे. आता मी तिचे पटकन असे काप करून घेते. काप करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण हलक्या हाताने काजूवरून प्रेस करणार आहोत, जेणेकरून कट करताना जर ते निघाले असतील तर ते पुन्हा चिकटले जातात. त्यामुळे ही वडी खायला खूप सुंदर लागते. तुम्ही या संक्रांतीला ही वडी नक्की बनवून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.